नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
हरिनगर पहिली गल्लीतील बाकडी व रस्ता झाडी झुडपामुक्त झाला. गेले कित्येक दिवसापासून हरिनगरमध्ये झाडी झुडपीमुळे सर्व नागरिक व स्थानिक नागरिकांना भरपूर त्रास झाला होता. तसेच त्या गल्लीतील प्रमुख रस्त्यामध्ये झाडी झुडपी फार झाले होते. त्या गल्लीतील बाकडीखाली सुद्धा भरपूर झाडी झुडपीमुळे त्याचा उपयोग होत नव्हता. त्यासाठी आमच्या शिवा न्यूज चॅनलमध्ये ही बातमी घातल्यानंतर त्याची दखल घेऊन निपाणी नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, नगरसेवक तसेच स्वच्छता कर्मचाऱ्यांनी याची दखल घेऊन झाडी झुडपी काढून टाकल्यामुळे त्या त्या बाकडींचा वापर बसण्यासाठी होत आहे. स्वच्छता केल्याबद्दल नगरपालिका प्रशासन अधिकारी, नगरसेवक, कर्मचारी तसेच सर्वांचे आभार व्यक्त केले जात आहेत. त्याचप्रमाणे शिवा न्यूज चॅनलचे सुद्धा स्थानिक नागरिकातून आभार व्यक्त केले जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. अशाप्रमाणे नवीन नवीन बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.